शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आज नागपूरमध्ये मंत्रिमंडळ विस्तार, धाकधूक, कोणाला संधी मिळणार आणि कोणाला नाकारली जाणार. दुपारनंतर जातील फोन, इच्छुकांचे कान रिंगकडे. भाजपाची अंतिम यादी पंतप्रधान मोदींकडे, शिंदे सेना अजित पवार गटाची यादी तयार. उमरा येथील चित्र, फवारणीचा खर्च वाढला, हरभरा पिकावर मर रोग, शेतकरी संकटामध्ये. कर्जमाफीचे भिजत घोंगडे कायम, शेतकऱ्यांना बजावली नोटीस. मोताळा तालुक्यातील प्रकार, कर्जमाफीची आस लागून राहिलेल्या शेतकऱ्यांना भ्रमनिराशा. टप्प्याटप्प्यात होणाऱ्या कर्जमाफीमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये दोन लाखापर्यंतचे अल्पमुदतीचे कर्ज माफ करण्यात आलेले होते, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये दोन लाखांवर कर्ज माफ करण्याची घोषणा सरकारने केलेली होती. परंतु कर्जमाफी योजना जाहीर होऊन सुद्धा पाच वर्षांपेक्षा अधिक काळ उलटून सुद्धा दोन लाखाहून अधिक कर्ज असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यात आलेला नाही. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करेल का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. संविधानावरील चर्चेमध्ये दोन्ही बाजूंनी फायर, वारंवार संविधान हायजेक करण्याचा प्रयत्न राजनाथ सिंह म्हणाले, तर सरकारने संविधान बदलले असते असा प्रियंका गांधींनी आरोप केलेला आहे. रिसोड येथे चालणाऱ्या अवैध गर्भपाताच्या धंद्याला पर्दाफाश, डॉक्टर अमोल भोपळेला अटक, आरोग्य विभागाची धडक कारवाई. रब्बी हंगामातील पीक विम्यासाठी तुम्ही अर्ज केला का? मुदत रविवारपर्यंतच. आतापर्यंत एक्केचाळीस लाख अर्ज दाखल, सर्वाधिक लातूर विभागातून, सर्वात कमी कोकणातून. मोताळा तालुक्यातील एकशे तेवीस गावांमध्ये आता ॲग्रिस्टिक योजना सोळा डिसेंबरपासून अंमलबजावणी, शेतकऱ्यांना मिळणार डिजिटल ओळख. मेथी दहा रुपयाला तीन जोड्या तर कोबी दहाला एक, आवक वाढल्याचा परिणाम, फळ मार्केटमध्ये रेलचेल वाढली. पंधरा जानेवारीपर्यंत करता येणार ई पीक पाहणी, शेतकऱ्यांनी वेळेत ई पीक पाहणी करण्याचे आवाहन. वाशिम जिल्ह्यातील शिधापत्रिका धारकांमध्ये नाराजी, गहू ज्वारीचे वाटप होईल, अंत्योदयची साखर कधी मिळेल? नियमानुकूल प्रस्ताव जैसे थे, घरकुलाचे स्वप्न अधुरे, वाशिम तालुक्यातील प्रकार, लाभार्थ्यांमध्ये संतापाची लाट. बाजारामध्ये कापसाला अल्पदर, उत्पादनातही घट, दरवाढीची आशाही धूसर, पिवळ्या सोन्यासह पांढरे सोनेही काळवंडले. साहेब सरपंच उपसरपंचाच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ केली, पण ती मिळणार कधी? शासनाची सप्टेंबरमध्ये घोषणा, वाढीव मानधनासाठी निधी उपलब्ध होण्याची अपेक्षा. जोमदार पीक फुलवणाऱ्यांची शर्यत लागणार, पन्नास हजारांचे बक्षीस देणार, रब्बी हंगामासाठी पीक स्पर्धा, ज्वारी, गहू, हरभरा पिकांचा समावेश. काळजी घेणे गरजेचे, पडताळणीसाठी वयाचा पुरावा आवश्यकच, कंडक्टरशी नाही भांडायचं, आधार नाही तर ओळखपत्र दाखवायचं. बावीस बँकांमधून नामकोच्या चौदा खात्यांमध्ये पैसे जमा, अध्यक्षांची माहिती, बँकेची बदनामी झाल्याबद्दल नाराजी. इगतपुरी तालुक्यामध्ये दोन हजार तीनशे एकोणसाठ पॉईंट ऐंशी हेक्टर क्षेत्रावर रब्बीची पेरणी, गहू हरभरा क्षेत्रात होणार वाढ, भाजीपाला लागवड वाढण्याची शक्यता.
नाशिक जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेची दशा, अनेक रुग्णालयामध्ये मनुष्यबळाचा अभाव, यंत्रणा आहे पण हाताळणारे कुशल हात कुठे? कुख्यात आठवले गँगकडून गोळीबार, झोपेत असताना झाडल्या गोळ्या. बीडमधील घटनेत एक गंभीर, तिघ भावांसह सहा जणांविरोधात गुन्हा, एक ताब्यात. लाडक्या बहिणींमध्ये वाढली धाकधूक, अर्जांची होणार पुनर्छाननी. वीस लाख पंचवीस हजार एकशे एकोणतीस लाभार्थी, पाच हप्ते मिळाले. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा जनाधार मिळाला तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून. निवडणुकीमध्ये या योजनेभोवतीच प्रचार फिरला. आता महायुती सत्तेत आल्यानंतर योजनेवर आजवर आलेल्या अर्जांची छाननी सुरू झालेली असून पुण्यामध्ये दहा हजार लाभार्थ्यांना वगळल्यानंतर मराठवाड्यातील लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची धाकधूक वाढलेली आहे. महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनविणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक परिषदेस प्रारंभ. गावातच काम, कामाप्रमाणे दाम, तुमच्या तालुक्याचा नंबर कितवा? रोजगार हमी योजना गतवर्षीपेक्षा यंदा आचारसंहितेमुळे विलंब. एक कोटी रुपयांपर्यंत कर्ज, तरीही लाभार्थ्यांची योजनेकडे पाठ. स्टँडअप इंडिया जनजागृतीसाठी मेळावा. तुरीच्या शेंगा शेतकऱ्यांचा खिसा पोखरणाऱ्या अळीला कसे रोखाल? कृषी तज्ज्ञाच्या सल्ल्याने कीटकनाशकाची फवारणी करावी. शेंगा पोखरणाऱ्या अळीच्या बंदोबस्तासाठी इमोमॅक्टिन बेन्झॉईट पाच टक्के म्हणजे चार पॉईंट चार मिलीग्रॅम किंवा स्पिनोसॅट पंचेचाळीस टक्के म्हणजेच तीन मिली किंवा इंडाक्साकार्ब चौदा पॉईंट पाच टक्के म्हणजेच आठ मिली किंवा क्लोरँट्रानिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के म्हणजेच तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. कृषी विभागाकडून रब्बीसाठी तीन हजार नऊशे पासष्ट शेतकऱ्यांना बियाणे. जालना तालुक्यातील शेतकऱ्यांना बियाणे वाटप. अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईची मदत जाहीर, चारशे बारा कोटी तीस लाख रुपये मंजूर. जालना जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे सदोतीस शेतकरी बाधित, दोन लाख पंचावन्न हजार पाचशे एकोणीस हेक्टरचे नुकसान. परतूर तालुक्यामध्ये गहू हरभऱ्याला तुषारचा फवारा, दोन वर्षे पाणी टंचाईमध्ये होरपळलेल्या शेतकऱ्यांकडून पाण्याचा काटकसरीने वापर सुरू. दहा टक्के रक्कम भरून सौर ऊर्जा निर्मिती पॅनल्स, मागेल त्याला सौर कृषी पंप. जालना जिल्ह्यामध्ये पंधरा हजार शेतकऱ्यांनी घेतला लाभ. तुटलेल्या काठीला नवीन आधार, वयोश्री योजनेतून ज्येष्ठांना मिळणार तीन हजार रुपये, अनुदानातून लाभार्थ्यांना विविध प्रकारचे साहित्य खरेदी करावे लागणार. रब्बी हंगाम बळीराजाचे कडधान्य उत्पादनाकडे सर्वाधिक लक्ष, सव्वा तीन लाख हेक्टरचा पेरा, सरासरीपेक्षा अधिक लागवड. अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी लातूर जिल्ह्यातील दहा मंडळांना अठ्ठ्याहत्तर कोटी, मुसळधार पाऊस, औसा निलंगा तालुक्यातील पिकांचे तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान. चाकूर तालुक्यामध्ये पीक कर्जाची वसुली, विविध बँकांनी गाठली विधी सेवा समिती, लोक अदालतीचे आयोजन, अनेक प्रकरणे लागणार निकाली. नऊ फेब्रुवारीला अधिक केंद्रावर होणार परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षेचे अर्ज भरण्यास मुदतवाढ. परभणी घटनेचा जिल्हाभरात निषेध, विविध ठिकाणी पाळण्यात आला बंद, बिलोलीत मोर्चा तर उमरीमध्ये बंद. वर्ष संपण्यास उरले सोळा दिवस, तरी जलजीवनचे काम अपूर्णच. किनवट तालुक्यामध्ये योजनेला घरघर हर घर नल पोहोचलेच नाही.
देगलूर तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्तांसाठी एक्कावन्न कोटी रुपये मंजूर. आतापर्यंत आठ पॉईंट एक्क्याऐंशी कोटी रुपयांचे चुकारे शेतकऱ्यांना अदा. सोयाबीन हमीभावामध्ये विकायचे, मग एकतीस डिसेंबरपर्यंत करा नोंदणी. ऑनलाईन ऑफलाईनच्या नोंदणीवरून संभ्रमावस्था. लाडक्या बहिणीचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना भत्ता मिळेना. सेलू तालुक्यातील स्थिती. पुरवठा विभागाचा स्वस्त धान्य दुकानदाराकडे पाठपुरावा. सतरा दिवसांमध्ये करावी लागणार पंच्याऐंशी हजार सदस्यांची K Y C. One nation one student I D बनवण्याचा शासन निर्णय. दर्यापुरामध्ये अपार आय डीसाठी अकरा हजारांवर विद्यार्थ्यांची नोंदणी. एक रुपयामध्ये पीक विमा, तरीही कमी सहभाग. अठ्ठेचाळीस तास बाकी. योजनेशी आतापर्यंत तीस हजार शेतकरी जोडले. तेलबियांचा औषधी वापर. सातपुडा पर्वतराजीतील पारंपरिक पिकाने पर्यटकांना मोहिनी. मेळघाट मध्य प्रदेशाचे पठार जन्नीच्या फुलांनी हळदले. महिलांना अनुदानावर पिंक ई रिक्षा, सहाशे महिलांना अर्थसहाय्य. महिला व बालविकास विभाग. महिला व बालविकास विभागातर्फे शहर आणि ग्रामीण भागातील गरजू महिलांना अनुदानावर पिंक ई रिक्षा देण्यात येणार आहे. या योजनेमध्ये राज्य शासनाकडून वीस टक्के अनुदान मिळणार आहे. तसेच सहाशे महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. यासाठी इच्छुक महिलांनी अर्ज करावेत अशा प्रकारचे आवाहन करण्यात आलेले आहे. तापमानात घट झाल्याने जिल्ह्यामध्ये थंडी वाढू लागली. पारा घसरला. वर्षात दुसऱ्यांदा भंडारा जिल्ह्याचे तापमान दहा अंशांवर. शरीरासाठी आरोग्यदायक वाढली ज्वारीची श्रीमंती. बाजारपेठेमध्ये वाढली उलाढाल. हिवाळ्यात गव्हापेक्षा ज्वारीला दिली जाते अधिक पसंती. ठाणा येथील हनुमान वार्डातील प्रकार. चाळीस वर्षापूर्वीच्या सार्वजनिक विहिरीवर अतिक्रमण. लोकसभेनंतर विधानसभाही आटोपल्यात साहेब, आता नगरपालिका निवडणुका केव्हा? अडीच वर्ष लोटले. निवडणुकीसाठी बाशिंग बांधून असलेले सारेच थंडावले. सदुसष्ट टक्के विद्यार्थ्यांची कुंडली झाली तयार. एका क्लिकवर मिळणार माहिती. अपार I D, बारा अंकी I D digital लॉकरमधून मिळणार. गडीत धान्याकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. बल्लारपूर तालुक्यामध्ये करडई, सूर्यफूल, अद्रक, ऊस हद्दपार. कारवाई नाही, प्लॅस्टिकचा वापर सर्रास. पंचवीस हजार रुपयांचा दंड भरणार, पण बाजारातील कॅरीबॅग नाही फेकणार. धान विक्रीसाठी नोंदणीला एकतीस डिसेंबरपर्यंतची मुदतवाढ. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. गोंदिया जिल्ह्यातील एक लाख सतरा हजार नऊशे तेरा शेतकऱ्यांनी केली नोंदणी. तांदळाच्या मागणीमध्ये घट. शेतकऱ्यांना बसतोय मोठा फटका. पुन्हा दोन महिने धानाचे दर राहणार स्थिर. कृषी पंपासाठी वीज कनेक्शन विसरा, घ्यावे लागणार सौर ऊर्जेचेच कनेक्शन. वीज वितरण कंपनीच्या नव्या धोरणाने नवे बदल पाहायला मिळणार. लाभार्थी अडचणीमध्ये, अनुदानामध्ये वाढीची प्रतीक्षा. बांधकाम साहित्य महागले, घरकुलाचे काम रखडले. साखर कारखान्यांना साखर आयुक्तांचा आदेश. शेतकऱ्यांची कागदपत्रांसाठी धावपळ. ऊस नोंदणीसाठी आता सात बारा आठ जोडणे बंधनकारक. अजूनही अपेक्षित प्रतिसाद नाही. तीनशे साठ ग्राहकांच्या छतावर सौर ऊर्जा पॅनल.
आंबा बागायतदारांच्या खिशाला पोखरणारी अळी कशी रोखाल? पालवी, मोहर संमिश्र स्थिती, तुडतुडा, थ्रिप्स, किडी यांचाही प्रादुर्भाव. कवठे महांकाळ तालुक्यामध्ये शून्य पेरणी, अन्य नगदी पिकांकडे शेतकऱ्यांचा कल, शेतातून जवस हद्दपार, चटणीही ताटातून गायब. यावल आणि रावेरसाठी हतनूरमधून चार आवर्तने, पहिले आवर्तन सोडले, रब्बी हंगामाला फायदा. नोव्हेंबरमध्ये सर्वात तत्पर, गत सहा महिन्यांमध्ये आठ हजार एकशे चाळीस जणांना पुरवली सेवा, साडेआठ मिनिटाच्या आतच एकशे बाराने दिला मदतीचा हात. धुळे जिल्ह्यामध्ये तेलबिया पिकांचे क्षेत्र घटले, उत्पन्नाअभावी शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, सूर्यफूल, तीळ व करडईचा पेरा नाममात्र. धनपूर येथील तेहतीस केव्ही वीज उपकेंद्रास पाच कोटींचा निधी मंजूर, परिसरातील पंचवीस खेड्यांच्या विजेचा प्रश्न होईल सुरळीत. सात हजारांचाही भाव मिळेना, शेतकऱ्यांचा कापूस अजूनही घरातच. शेतकऱ्यांना मिळतात केवळ चाळीस रुपये, नंदुरबारातील बाजारामध्ये हिरवा वाटाणा प्रति किलो साठ रुपयांवर. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.